नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत श्रीगुरुचरित्र अध्याय 7वा, मित्रसह राजाची कथा, पतित स्त्रीचा उद्धार. फलश्रुती: महापातकाचे निरसन होईल, गोकर्ण यात्रेचे पुण्य मिळेल. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, महाराज, मला गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य सांगणारी एखादी पुरातन कथा सांगा. सिद्ध म्हणाले, पूर्वी इक्ष्वाकु वंशात मित्रासह नावाचे राजा होऊन गेले. एके दिवशी ते मृगयेसाठी अरण्यात गेले असताना त्यांच्या हातून एका दैत्याचा वध झाला. त्यांचा सूड घेण्यासाठी त्या दैत्याचा भाऊ मनुष्यरूपाने राजधानीस आला. त्याने राजगृहात आचाऱ्याचे काम मिळवले. एकदा पितृश्राद्धासाठी राजाने वशिष्ठासह अनेक थोर ऋषींना भोजनासाठी बोलावले. ती संधी साधून त्या आचाऱ्याने नरमांस मिसळून स्वयंपाक बनवला व तो अरण्यात निघून गेला. अंतर्ज्ञानी वशिष्ठांनी भाज्यांमध्ये नरमांस असल्याचे ओळखले आणि त्या राजांना तुम्ही ब्रह्मराक्षस व्हाल असा शाप दिला, तेही काहीही चूक नसताना. वशिष्ठांनी आपल्याला शाप दिला म्हणून तेही तळहातावर पाणी घेऊन त्यांना प्रतिशाप देण्यास तयार झाले. पण त्यांच्या राणींनी मदयंतींनी त्यांची समजूत काढली, त्यांना परावृत्त केले. तेव्हा ते पापसंकल्पयुक्त जल त्यांनी स्वतःच्या चरणावर टाकले. राणी वशिष्ठांना शरण गेल्या. त्यांनी पतीसाठी उशाप देण्याची विनंती केली. तेव्हा तुमच्या पतींना 12 वर्षांनी पूर्वरूप प्राप्त होईल असे सांगून ते निघून गेले. मित्रसह राजा ब्रह्मराक्षस होऊन अरण्यात संचार करू लागले. तेही तहान भुकेने नेहमी व्याकुळ असत आणि पशुपक्ष्यांना व माणसांना मारून खात असत. एके दिवशी त्यांना वनातून जाणाऱ्या ब्राह्मण दाम्पत्यास पाहिले आणि ब्राह्मणावर झडप घालून त्यांना ठार केले. ते क्रूर कृत्य पाहून संतापलेल्या ब्राह्मणीने त्यांना शाप दिला व म्हणाले, हे अधमा, तुमच्या हातून ब्रह्महत्या घडली. तुम्ही मित्रासह राजा असून वसिष्ठ ऋषीच्या शापाने ब्रह्मराक्षस झालेले आहात. 12 वर्षांनी पूर्वरूप प्राप्त झाल्यावर तुम्ही जेव्हा घरी जाल तेव्हा पत्नीशी समागम करताना तुम्हाला मृत्यू येईल. मग त्या ब्राह्मणीने आक्रोश करत पतीच्या अस्थी गोळा केल्या आणि चिता प्रदीप्त करून स्वतःचेही अस्तित्व संपवले. 12 वर्षांनी मित्रासह राजा शापमुक्त होऊन पूर्वरूपाने घरी परतले तेव्हा त्यांना सुखरूप पाहून राणींना खूप आनंद झाला. राजांना ब्राह्मणीच्या शापाची धास्ती वाटत होती म्हणून ते त्यांना भेटण्याचे टाळत होते. मदयंतींना ते खटकले. त्यांनी राजांना समक्ष भेटून विचारणा केली असता त्यांना ब्राह्मणीच्या शापाचा सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा पतिसौख्य नाही व आता संतानसौख्यही लाभणार नाही म्हणून त्या निराशेने रडू लागल्या. त्यानंतर राजा-राणींनी ज्ञानीजनांशी चर्चा करून शापोद्धाराचा उपाय विचारला.
त्यांच्या मार्गदर्शनानुसार अनेक पुण्यकृत्ये केली पण ब्रह्महत्येच्या पातकाचे क्षालन झाले नाही. मग राजा तीर्थयात्रेस निघाले. मिथिला नगरीच्या बाहेर उपवनात त्यांना महातपस्वी गौतम ऋषीचे दर्शन घडले. गौतमांनी त्यांना आस्थेने चौकशी केली असता त्यांना सर्व घटनाक्रम सांगितला व उद्धार करण्याची विनंती केली. त्यांनी मित्रासह राजांना गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य सांगितले व पुढे म्हणाले, राजा, एकदा मी गोकर्ण यात्रेस गेलो होतो. तिथे दुपारी विश्रांतीसाठी एका झाडाखाली बसलो असताना एक वृद्ध, आंधळी व कुष्ठरोगाने जर्जर झालेली पतित स्त्री दृष्टीस पडली. ती मरणोन्मुख अवस्थेत होती. तिचे प्राणोत्क्रमण होताच शिवलोकातून एक दिव्य विमान खाली आले. त्यातून चार तेजस्वी शिवदूत उतरले. मी त्यांच्याकडे सहज चौकशी केली असता ते तिला शिवलोकी नेण्यासाठी आले आहेत असे कळले. मी त्यांना विचारले, ही स्त्री एवढ्या उत्तम गतीला कशी प्राप्त झाली? ते म्हणाले, ऋषिवर्य, ही स्त्री पूर्वजन्मी ब्राह्मणकन्या होती. तिचे नाव सौदामिनी होते. अकाली वैधव्य आल्यानंतर कामपूर्तीसाठी ती जारकर्म करू लागली. त्यामुळे घरच्यांनी तिच्याशी संबंध तोडले. तेव्हा तिने एक धनिक पण पतित असलेल्या तरुणाशी लग्न केले. तिला एक पुत्र झाला. ती मद्यपान व मांसाहार करू लागली. एकदा मद्याच्या धुंदीत तिने मेंढ्याऐवजी गायीचे वासरू कापले. त्याचे मांस रांधले. ते स्वतः खाल्ले आणि घरच्यांनाही खाऊ घातले. सायंकाळी भानावर आल्यावर आपण गोहत्या केलेली पाहून तिला खूपच पश्चात्ताप वाटला. मृत्यूनंतर यमदूतांनी तिचे नरकात भयंकर हाल केले. तिला पतित स्त्रीचा जन्म मिळाला. ती जन्मांध व कुरूप होती. माता पित्याच्या निधनानंतर ती निराधार झाली. कुष्ठरोगाने तिची फार दुर्दशा झाली. ती भीक मागून गुजराणा करू लागली. या महाशिवरात्रीस भिकाऱ्याच्या सोबतीने ती गोकर्णास आली. कर्मधर्म संयोगाने तिच्याकडून नकळत उपशोण, शिवार्चन, शिवकीर्तन श्रवण व जागरण घडले. महाशिवरात्रीस गोकर्णक्षेत्री तिच्याकडून ही जी पुण्यकर्मे घडली त्यामुळे तिची पूर्वजन्मकृत सर्व पातके जळून गेली. भगवान शंकर तिच्यावर प्रसन्न झाले. त्यांच्या आज्ञेनेच आम्ही तिला नेण्यासाठी आलो आहोत. असा आहे गोकर्ण क्षेत्राचा महिमा. म्हणून तुम्ही तिथे जा. त्या पुण्यक्षेत्री तुमची सर्व पातके जळून जातील आणि ब्राह्मणीच्या शापाचेही निवारण होईल. गौतमांच्या आज्ञेनुसार मित्रासह राजा गोकर्णक्षेत्री गेले. तिथे एकनिष्ठेने शिवआराधना करून ते ब्रह्महत्या व सतीच्या शापातून मुक्त झाले. शिवकृपेने त्यांचे कल्याण झाले. नामधारक गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य फार पवित्र थोर आहे. म्हणूनच श्रीपाद तिथे राहिले. अशा प्रकारे श्रीगुरुचरित्र अध्याय 7वा संपन्न. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.